नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो आमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, येत्या 16 जुलैला पळशी स्टेशन येथे बिनजोडच्या शर्यती भरवल्या गेल्या आहेत आणि या बिनजोडला बिनजोडचा बादशाह आणि घाट गाजवलेला नवहिंदकेसरी bakasur ने सुद्धा नाव सोडलं आहे. मित्रांनो, bakasurची साईड आहे उजवी आणि रक्कमी 4 गोंड्यांपासून पुढेच आहे. तर मित्रांनो, या शर्यतीसाठी जर आपण बघायला गेलो तर bakasurचा पायरा असू शकतो मिलिंद शेट यांचा भुंगा. मित्रांनो, आत्ताच झालेल्या अमरापूर शर्यतीमध्ये bakasurचा आणि भुंगाचा एक फेरा काढला होता आणि या गाडीला जबरदस्त असं स्पीड आपण बघितला. आणि मित्रांनो, भुंगा बिनजोडला तर मुंबईमध्ये आपल्या नावाचं वर्चस्व गाजवतं आहे, त्याच्यामुळे फेरा काढला याच्यावरून कळतंय की पळशी फाटीला आपल्याला भुंगा आणि bakasur नक्कीच दिसू शकतो. तर मित्रांनो, आता बघूया की bakasur विरुद्ध नक्की कोण नाव फिरू शकतं. तर मित्रांनो, ज्या आदत जोडीने मुंबईमध्ये नवहिंदकेसरी bakasurचा पराभव केला होता, मैत्रीपूर्ण शर्यत झाली होती, परंतु दोन्हीसुद्धा हे नंदी टॉप पळालेले, त्याच्यामुळे आदत किंग पाखऱ्या आणि आदत किंग अर्जुन, मित्रांनो, ही जोडी नक्कीच bakasur विरुद्ध नाव फिरू शकते. आणि मागेसुद्धा झाली तीसुद्धा मैत्रीपूर्ण शर्यत झाली आणि आतासुद्धा मैत्रीपूर्ण शर्यत होईल. आणि मित्रांनो, जर nimbalkar sir असते तर कदाचित त्यांनीसुद्धा bakasur विरुद्ध नाव फिरवलं होतं, कारण त्यांना bakasur तर त्यांचा आवडता नंदी होताच, परंतु त्याच्याविरुद्ध शर्यत खेळायला पण सरांना खूप आवडायचा. तर मित्रांनो, कदाचित हे दोन नंदी bakasur विरुद्ध नाव फिरू शकतात. आणि मित्रांनो, आपण जर बघायला गेलो तर भुंगा हा पळशी बिनजोडसाठी bakasurचा पायरा असू शकतो.